संतोष देशमुख हत्येची केस उज्ज्वल निकम यांनी लढवावी, सुरेश धस यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना निवेदन दिलेलं आहे. उज्ज्वल निकम यांना विनंती करण्यात आली आहे, त्यांच्या प्रतिसादाची वाट पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी धस यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तर निकम यांनी विनंती केलेली आहे, त्यांच्या प्रतिसादा प्रतिसादाची वाट पाहतोय असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सुरेश धस यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis संतोष देशमुख हत्या प्रकरण हे उज्ज्वल निकम यांनी लढवावं अशी मागणी केलेली आहे. उज्ज्वल निकम यांना विनंती करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या प्रतिसादाची वाट पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी धस यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती केली.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलंय की मला एक दोन दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून, पण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.